नमस्कार S T C family, मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? आवडत असेल तर नक्की लाईक करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. या लव्ह स्टोरीने चार लाखांपेक्षा अधिक व्ह्यूज पूर्ण केले आहेत. तुमचं या चॅनलवरचं प्रेम असंच वाढत जाऊ द्या. कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हे चॅनल आणखी तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा त्र्याऐंशीवा भाग. मीत मायाची आईस्क्रीम डेट. सगळं आवरून झाल्यानंतर माया बेडरूममध्ये आली. मीत बेडवर तिची वाट पाहत बसला होता. माया, चल तयार हो. माया बेडरूममध्ये आल्या आल्या मीत बोलला. माया गोंधळली. इतक्या रात्री तयार का व्हायचं तिला समजत नव्हतं. काय तयार हो म्हणजे? मायाने विचारलं. मीतच्या हातामध्ये मायाने सिंगापूरमध्ये दिलेली ती विशलिस्ट होती. मीत, तू या लिस्टला इतकं सिरियस घेणार आहेस हे माहिती असलं असतं तर मी तुला ही लिस्ट बनवून दिलीच नसती. तू ही लिस्ट सोबतच घेऊन फिरतोस का? माया त्याच्या जवळ येत म्हणाली. जर असं असेल तर मी ही लिस्ट आत्ताच तुझ्याकडून घेऊन जप्त करेन, माया बोलली. जरी तू लिस्ट माझ्याकडून घेतली तरी त्याच्यातली एकन एक गोष्ट माझ्या डोक्यात आता फिट झाली आहे, मीत मनातल्या मनात म्हणाला आणि त्याच्या चेहऱ्यावर स्मित आलं. मीत, तू हसत का आहेस? मी मजाक करत नाहीये. ती लिस्ट त्याच्या हातातून घेण्यासाठी माया पुढे सरसावली. माया, आजच तुझी काकू इथून कायमचं निघून गेली आहे. बऱ्याच गोष्टी आज सॉर्ट आउट झाल्या आहेत, मीत बोलू लागला. तर आज एक आईस्क्रीम पार्टी तर बनतेच, मीत म्हणाला. तुझ्या विशलिस्टमध्ये तू लिहिलं देखील आहेस की तुला तुझ्या पार्टनरसोबत रात्री आईस्क्रीम डेटवर जायचं आहे, मीत पुढे बोलला. तर मिसेस माया राजाध्यक्ष, तुम्ही माझ्यासोबत आईस्क्रीम डेटवर याल का?
मीतसारखा हँडसम मुलगा जर डेटसाठी विचारत असेल तर तिला नाही म्हणणं कसं शक्य होतं? आणि मुळात रात्री पार्टनरसोबत आईस्क्रीम डेटवर जाणं तिचं स्वप्न होतं. मायाचा चेहरा उजळला. तिच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू आलं. तिने मान हलवून होकार दिला. मीतला तयार व्हायला काही वेळ लागला नाही. तो पटकन तयार झाला आणि बेडरूमच्या दरवाजाकडे निघाला. माया, मी लिव्हिंग रूममध्ये तुझा वेट करतोय, मीत म्हणाला आणि बेडरूमच्या बाहेर पडला. मायाने कोणता ड्रेस घालावा याविषयी विचार करायला सुरुवात केली. मीत कुठे घेऊन जाणार आहे तिला माहिती नव्हतं, पण कुठेही गेलं तरी राजाध्यक्ष परिवाराच्या प्रतिष्ठेला शोभेल असाच ड्रेस तिला घालावा लागणार होता. कपाटामधून तिने एक छान कुर्ता आणि जीन्स काढली. तिने लाईट मेकअप केला आणि तयार होऊन ती लिव्हिंग रूममध्ये आली. आपण निघू शकतो मीत, त्याच्या समोर येत माया बोलली. मीत मोबाईलमध्ये काहीतरी करत बसला होता. दोघे लिव्हिंग रूमच्या बाहेर पडले. मीतने त्याची फेवरेट कार एंट्रन्सला आणायला सांगून ठेवलं होतं. Wow, nice car. कारकडे पाहून मायाच्या तोंडातून नकळत शब्द बाहेर पडले. तू ही कार पहिल्यांदा पाहिली? मला वाटलं आपल्याकडे ही कार असलेलं तुला माहिती आहे, मीत म्हणाला. नाही, मी पहिल्यांदाच पाहिली ही आपल्या घरी, माया बोलली. तिचं मीत सोबत लग्न होण्याआधी जेव्हा माया अशा प्रकारच्या कार पाहत असे तेव्हा या प्रीमियम कारमध्ये बसायचं स्वप्न बघत असे. पण आज आईस्क्रीम डेटला ती या कारमधून जाणार होती. वेळ किती फास्ट चेंज होतो याची तिला जाणीव झाली. मीत कारच्या ड्रायव्हिंग सीटवर बसला. माया त्याच्या शेजारील सीटवर बसली. मीतने कार स्टार्ट केली. मीत, आपण कुठे जाणार आहोत? मायाने विचारलं. तुला कदाचित माहिती असेल, इथेच काही अंतरावर एक फेमस आईस्क्रीम पार्लर आहे, तिथे आपण जाणार आहोत, मीतने उत्तर दिलं. मीत, तू खरंच शुअर आहेस की आपण तिथेच जाणार आहोत? तिथे यावेळी खूप गर्दी असणार आणि तो कॉलेज एरिया आहे. या वेळेला खूप सारे कपल्स तिथे असतील, मायाने मीतला विचारलं.
केवळ ते एक फेमस आईस्क्रीम पार्लर असलं तरी मीत सारख्या फेमस व्यक्तीने तिथे जाणं किती योग्य आहे हे तिला समजत नव्हतं. हां, ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम आहे? आपण देखील कपलच आहोत ना? मीतने हसून विचारलं. मीत काही ऐकणार नाही हे तिच्या लक्षात आलं. ते काही वेळात त्या आईस्क्रीम पार्लरवर पोहोचले. मायाने कारच्या खिडकीतून पार्लरवर नजर टाकली. रात्रीच्या त्या गार वातावरणात देखील तिथे चांगलीच गर्दी होती. ते आईस्क्रीम पार्लर खूप प्रसिद्ध होतं. वर्षानुवर्षे शहरातील लोकांसाठी ते खास ठिकाण बनलं होतं. रंगीबेरंगी दिव्यांनी सजलेलं पार्लरचा बाहेरचा भाग खूप आकर्षक दिसत होता. जुन्या काळातील मोठ्या खिडक्यांमधून आतल्या भागातलं आकर्षक वातावरण दिसत होतं. पार्लरच्या आजूबाजूला लहान सहान टेबलं, आरामदायी खुर्च्या आणि काही जणांनी विकत घेतलेल्या आईस्क्रीमचा हवेत दरवळणारा मंद सुवास तिथल्या वातावरणाला आणखी आनंददायक बनवत होता. पार्लरच्या बाहेर एक सुंदर गार्डन होतं, जिथे झाडांच्या खाली छोटी छोटी टेबलं ठेवली होती. काही लोक आईस्क्रीमचा आस्वाद घेत तिथे बसले होते. डेटवर आलेले कपल्स, फ्रेंड्सचे ग्रुप्स, लहान मुलांना आईस्क्रीम खायला घेऊन आलेले पालक, सगळा परिसर माणसांनी गजबजलेला होता. मीत, भरपूर गर्दी आहे इथे. खरंच आपण इथे जायचं आहे का? त्यापेक्षा आपण मार्टमधून फॅमिली पॅक घेऊ आणि घरी जाऊन खाऊ, माया म्हणाली. आपण इतक्या गर्दीमध्ये बाहेर पडलो तर लोक आपले फोटोज काढतील, माया पुढे म्हणाली. माया, आपण इथेच जाणार आहोत आणि आईस्क्रीम खाणार आहोत, मीत कारचा दरवाजा उघडत म्हणाला. मीत त्याच्या निर्णयावर ठाम असलेलं मायाला जाणवलं. तिने देखील कारचा दरवाजा उघडला आणि पार्किंगमधून पार्लरकडे चालत निघाले. आणि तुला माझ्यासोबत फोटोज काढून घ्यायला लाज वाटते का? मीतने विचारलं. असं तर शक्यच नाही, मला का लाज वाटेल? माया लगेच म्हणाली. झालं तर मग काहीच प्रॉब्लेम नाहीये, मीत आनंदाने म्हणाला.
आणि पब्लिकमध्ये कसं वागायचं याबद्दल काही प्रेशर घेऊ नकोस. तू जशी आहेस तशी राहा, मीत म्हणाला. त्याने मायाचा हात आपल्या हातात घेतला. ते दोघे कार पार्क करून आईस्क्रीम पार्लरकडे येत असतानाच इतक्या महागड्या गाडीमध्ये कोण आलं असेल म्हणून लोकांनी त्यांच्याकडे पाहायला सुरुवात केली. त्यांच्याकडे पाहून काही लोकांनी कुजबूज करायला सुरुवात केली. चक्क मीत राजाध्यक्ष त्याच्या बायकोसोबत इथे आला आहे हे ओळखायला लोकांना जास्ती वेळ लागला नाही. ते जसे आईस्क्रीम पार्लरच्या मध्ये आले तसे काही लोकांनी त्यांचे फोटोज काढायला सुरुवात केली. ते दोघे काउंटरजवळ गेले. माया, तुला कुठला फ्लेवर पाहिजे? मीतने विचारलं. तिने आईस्क्रीम बोर्डकडे नजर टाकली. मला स्ट्रॉबेरी आणि चॉकलेटच्या कॉम्बिनेशनचं हवंय. तुला? माया म्हणाली. मला तर व्हॅनिला आणि बटरस्कॉच खूप आवडतं. आपण दोघं वेगवेगळं घेऊ आणि एकमेकांसोबत शेअर करू, मीतने थोडा विचार करत उत्तर दिलं. त्याचं हे बोलणं अगदी नॉर्मल होतं, पण त्यात एक नाजूक गोडवा होता. आईस्क्रीमची ऑर्डर दिल्यावर दोघंही बाहेरच्या टेबलाजवळ बसले. काही लोकांनी त्यांच्या जवळ येत त्यांच्यासोबत फोटोज काढण्यासाठी विचारलं आणि त्यांच्या परवानगीने फोटोज देखील काढले. वेटर त्यांच्यासाठी स्पेशल आईस्क्रीम घेऊन आला. त्यांनी आईस्क्रीम खायला सुरुवात केली. पार्लरवरची गर्दी हळूहळू निवळत होती. थंड हवा सुटली होती आणि रात्रीचं गार वातावरण त्यांच्या आईस्क्रीम डेटला आणखी खास बनवत होतं. पार्लरच्या बाहेरच्या टेबलाजवळ बसलेले मीत आणि माया दोघेही एका नव्या अनुभवातून जात होते. ते दोघं आईस्क्रीमचा आस्वाद घेत होते, पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळं घडत होतं, जे शब्दात सांगणं त्यांना कठीण जात होतं. मीत जरी आईस्क्रीम खात असला तरी त्याचं लक्ष पूर्णपणे मायावर होतं. तिच्या चेहऱ्यावर पडलेली हलकी गार वाऱ्याची झुळूक, तिच्या केसांची बट जी तिच्या गालांवरून हळूच सळसळत होती, हे सगळं पाहून मीतच्या मनात एक नाजूक भावना उमटली होती.
हे घे, माझं बटरस्कॉच आईस्क्रीम टेस्ट कर. त्याने हलकं हसून तिच्याकडे आईस्क्रीमचा एक चमचा पुढे केला, पण त्याच्या मनात त्या क्षणाचा अर्थ खूप खोल होता. तिने त्याच्या हातून आईस्क्रीमचा घास खाल्ला. तिची नजर त्याच्या नजरेला भिडली. तिच्या नजरेत एक वेगळा भाव होता, जणू ती त्याच्या जवळ येण्याचं कारण शोधत होती. मायाने देखील तिचं आईस्क्रीम मीतला टेस्ट करण्यासाठी दिलं. वा, खूप सुंदर. स्ट्रॉबेरी आईस्क्रीम मला इतकं छान आजपर्यंत कधी लागलं नाही, मीत म्हणाला. तुझ्या हातून खाल्लेल्या गोष्टीची टेस्ट वाईट कशी असेल? मीत मिश्किलपणे हसत म्हणाला. आईस्क्रीमचा गारपणा त्यांच्या नात्याच्या उबेमध्ये हळूहळू मिसळत होता. मीतच्या नजरेतला गोडवा तिला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता. काही क्षण त्या शांत वातावरणात दोघेही काहीच बोलत नव्हते, पण त्यांच्या हालचाली, नजरा आणि नकळत त्यांच्यात तयार झालेला गोडवा खूप काही सांगत होता. आज तुझी इंटेरियर डेकोरेटर सोबतची मीटिंग कशी झाली? काय काय ठरलं मग तुमचं? मीतने दुसरा विषय काढत बोलायला सुरुवात केली. छान झाली मीटिंग. माझ्या काय अपेक्षा आहेत ते मी त्यांच्या टीमला सांगितलं आहे आणि पुढच्या तीन चार दिवसात ते त्यांचं प्रपोजल दाखवतील. मग आपण एकदा ते प्रपोजल बघून त्यांना काम सुरुवात करायला सांगू शकतो, माया बोलत होती. ग्रेट. रेस्टॉरंट संबंधीच्या ज्या लीगल गोष्टी आहेत त्याचं काम देखील सुरू झालं आहे. लवकरच तुझी त्यांच्यासोबत एक मीटिंग सेट करावी असा विचार करत आहे, मीत म्हणाला आणि त्याने खिशातून मोबाईल काढून काहीतरी चेक केलं. दोघांचं आईस्क्रीम खाऊन झालं. ते दोघे परत जाण्यासाठी निघाले. रेस्टॉरंटच्या ओनरने त्यांना सोबत फोटो काढण्यासाठी विचारलं आणि रेस्टॉरंटमध्ये तो फोटो लावण्याची परवानगी देखील घेतली. दोघे पार्लरच्या बाहेर पडले. आईस्क्रीम डेट मनासारखी झाल्याचं समाधान मीतच्या चेहऱ्यावर होतं. माया, तू कार चालवशील का? पार्किंगमध्ये पोहोचल्यावर मीतने विचारलं. मायाला कार चालवता येते हे त्याला माहिती होतं. मायाने आधी मीतची कार चालवली होती, पण त्यावेळी चालवलेली कार आणि ही कार याच्या चालवण्याच्या पद्धतीमध्ये फरक होता.
मीत, आता नको. ही कार मला थोडी वेगळी वाटतीये. मला चालवण्याचा कॉन्फिडन्स नाहीये. मला जमणार नाही, माया म्हणाली. आणि मीत, ही कार खूपच महागडी आहे. कदाचित मी काहीतरी चुकीचं करेल आणि त्यात या कारचं काहीतरी नुकसान होईल. ती मनातल्या शंकेने त्रस्त झाली होती. मायाच्या या छोट्याशा शंकेमुळे मीतला हसू आलं. राजाध्यक्ष परिवाराची संपत्ती इतकी होती की यासारख्या असंख्य कार ते विकत घेऊ शकत होते. मीत, असं का हसत आहेस? मी मजाक करत नाहीये. मला नाही जमणार. मीत हसत आहे हे पाहून माया बोलली. माया, असं कसं नाही जमणार? आता तर तूच चालवशील. मीत ड्रायव्हिंग सीटच्या शेजारच्या सीटचा दरवाजा उघडत म्हणाला. माया काही बोलणार त्याच्या आत तो सीटवर बसला देखील. मायाला ड्रायव्हिंग सीटवर बसण्यावाचून दुसरा काही पर्याय नव्हता. ती ड्रायव्हिंग सीटवर बसली. तिने आत्तापर्यंत चालवलेल्या गाड्यांपैकी ही कार थोडी मोठी आणि अत्याधुनिक होती. आतमध्ये सर्व काही अत्यंत अलिशान होतं. गाडीच्या चमकदार डॅशबोर्डवर फॅन्सी कंट्रोल्स, स्टिअरिंगवर असंख्य बटणं आणि एक वेगळं ड्रायव्हिंग अनुभव देणारं इंटेरियर होतं. ती सामान्य कार नव्हती आणि त्यामुळे माया अजूनही या आधुनिक तंत्रज्ञानामुळे अस्वस्थ होती. मायाने कार स्टार्ट केली आणि काही क्षणात कार मेन रोडवर होती. रात्रीची वेळ, शांत रस्ते आणि अधूनमधून फक्त काही मोजकीच वाहनं जात होती. माया ड्रायव्हिंग सीटवर बसली होती. तिच्या चेहऱ्यावर किंचित तणाव जाणवत होता. ती मन लावून कार चालवत असली तरी तिच्या मनात एक अस्वस्थता होती. कारचं स्टिअरिंग तिच्या हातात होतं, पण तिच्या बोटांमधून जाणवणारा ताण स्पष्ट दिसत होता. बाजूच्या सीटवर बसलेला मीत तिची प्रत्येक हालचाल पाहत होता आणि त्याला तिचं अस्वस्थ होणं जाणवत होतं. माया, तुला जमेल. ही कार फक्त एक यंत्र आहे आणि तसंही तू लक्ष देऊन कार चालवत आहेस. कार तुला नाही, तू कारला नियंत्रित करत आहेस असा विचार कर, मीत म्हणाला. त्याच्या शब्दांमध्ये एक अनामिक आधार होता.
मायाने थोडासा श्वास घेतला आणि गाडीचं स्टिअरिंग आणखी थोडं घट्ट पकडलं. तिच्या डोळ्यात अजूनही भीती होती, पण मीतने दिलेल्या त्या विश्वासाने तिच्या मनात एक हलका आधार आला. अचानक एका तीव्र वळणावर माया गोंधळली. कारचा वेग थोडा वाढला होता आणि तिची स्टेअरिंगवरची पकड सैल झाली. कार अचानक थोडी डगमगली आणि तिने गोंधळलेल्या नजरेने मीतकडे पाहिलं. मीत, मी मला कारवर नियंत्रण मिळत नाही, ती किंचित घाबरलेल्या आवाजात म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. तिच्या हातातून स्टिअरिंग हलकेच निसटत होतं आणि ती घाबरलेली होती. मीतने एक क्षणही न गमावता पटकन पुढे सरकत तिच्या हातांवर स्वतःचा हात ठेवला. त्याने स्टिअरिंग हलकेच हाताळलं. तिच्या हातावर त्याचा हात ठेवून तिला मार्गदर्शन केलं. शांत हो माया, मी आहे, सगळं ठीक होईल, त्याने तिच्या कानात हलक्या आवाजात म्हटलं. त्याच्या आवाजात एकदम शांतता आणि धीर होता. त्या क्षणी दोघांचेही हात स्टिअरिंगवर होते. मीतचा स्पर्श जणू तिला तिच्या भीतीपासून मुक्त करत होता. त्याच्या हाताच्या उबदार स्पर्शाने ती थोडी सावरली. ती त्याच्याकडे पाहून थोडी हसली. तिच्या मनातील भीती आता हळूहळू दूर होत चालली होती. मीतच्या स्पर्शात एक आश्वासन होतं, जणू काहीही झालं तरी तो तिला एकटं सोडणार नव्हता. त्याचा हात तिच्या हातावर असल्यामुळे तिच्या मनात एक वेगळं आश्वासन उमटलं. मीतने मायाला कारचा वेग कमी करायला सांगितलं आणि तिचं नियंत्रण परत मिळवून दिलं. कारच्या आत एक मंद रोमॅन्टिक संगीत चालू होतं आणि त्या क्षणाने त्यांच्या आसपासच्या वातावरणाला एक अनोखा गहिरेपणा दिला होता. काही वेळातच ते बंगल्यावर पोहोचले. Thank you मीत, मला कार चालवू दिल्याबद्दल. एंट्रन्सवर आल्यावर मायाने मीतचे आभार मानले. Thank you काय thank you माया, तुला या गोष्टी आता शिकाव्या लागतील. तुला स्वतः आत्मविश्वासाने कार चालवता आली पाहिजे. म्हणजे आपले ड्रायव्हर्स असतील, पण तुला देखील यायला पाहिजे, मीत म्हणाला.
कारमधून उतरून दोघे बेडरूमकडे निघाले. बेडरूममध्ये आल्यावर मीत बेडवर बसून मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. मायाने चेंज केलं आणि ती त्याच्या शेजारी बेडवर बसली. मीत, thank you ice cream डेटसाठी, माया बेडवर बसत म्हणाली. मीतचं तिच्याकडे लक्ष नव्हतं. काय करत आहेस? मीत मोबाईलवर कुणासोबत तरी चॅटिंग करत असलेलं तिला दिसलं. इतक्या रात्री तो कुणासोबत चॅटिंग करत असेल असा प्रश्न तिला पडला. इतका मन लावून हा कुणासोबत बोलतोय? कोण असेल इतक्या रात्री याला मेसेज करणारं? माया स्वतःशीच बोलली. मीत, झोप येत नाहीये का? काही ऑफिसचं अर्जंट काम चालू आहे का? त्याच्या आधीच्या प्रश्नाला मीतने काही उत्तर दिलं नसल्याने मायाने आणखी एकदा विचारलं. तिने त्याच्या मोबाईलमध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला. काही नाही, स्क्रोल करत होतो, मीत बोलला. त्याने लगबगीने मोबाईल स्क्रीनवर सोशल मीडियाचा ॲप चालू केलं. मीत काहीतरी लपवत आहे हे तिच्या लक्षात आलं. ओके, मी म्हणलं की thank you ice cream डेटसाठी, माया परत एकदा म्हणाली. Welcome माया, मीत म्हणाला आणि त्याने परत मोबाईलमध्ये डोकं खुपसलं. बरं माया, एक विचारायचं होतं. उद्याचा काय प्लॅन आहे तुझा? काही वेळाने मीतने विचारलं. असं काही विशेष नाहीये. लिशा आणि अंकिताला भेटायचा विचार आहे, माया बोलली. हम्म, बरं उद्या माझ्या ऑफिसला ये. रेस्टॉरंट संबंधी लीगल टीमसोबत एक मीटिंग आहे, मीत पुढे म्हणाला. मायाने होकारार्थी मान हलवली आणि डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न करू लागली. इतक्यात मीतचा मोबाईल परत वाजला. कुणाचा तरी मेसेज आला होता. काय चालू आहे याचं? अजून पण मेसेजेस येत आहेत. कोण असेल? मायाला परत प्रश्न पडला. मीतने मेसेज उघडला. ठीक आहे सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळं काही रेडी आहे. ऑफिस सुपरवायझरचा मेसेज आला होता. मीतच्या चेहऱ्यावर स्मित आलं. मायाला हे सरप्राईज नक्की आवडेल असा विचार करत त्याने उशीवर डोकं टेकावलं.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.